इथे एक चांगला किरवा भेटलाय. हा हेरा मस्त आहे का नाही? चला घ्यावा आता याला उचलून. मित्रांनो, आज आम्ही आलोय किरव उजाडाय खिरेश्वर क आलोय. हेरा इकडे खिरेश्वर आहे, ह्या गाड्या येत्या इकडून भिंतीवरून आणि इकडे जायचं आपल्याला. आम्ही चौघ जण. तर आत्ताच पाऊस येऊन गेलाय, एक पाळी चांगली येऊन गेली आणि धुकाय पडलाय, गारही वाजत, हवाही मारणार सुटली. हिरू कवडं किरव मिळतं आपल्याला. मित्रांनो, माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. तर चला मग कवडं किरव गवसतं आज आपल्याला बघू. किरव आहे काय? <laughs> बेडूक आहे, बेडूक, मोठा बेडूक आहे. मग म्हणलं किरव आहे काय? हे इकडे दोन चाललं आपलं घरी. इकडे सागर. ए सागर, लय लांब नको जाऊ, धुक्यात हरवशील. पाखरू यारा पाखरू. अरे गेला. दिसतो का नाही एखादा किरवा तरी? मला तर अजून एकही दिसला नाही. काय इकडे धुका
आता आपण तिकडे आलो ना मेन राज्यात.
धुका वाढलाय इकडं.
हो.
मित्रांनो बघा, मरणाचा धुका पडलाय आता. जरा मिळून मिसळून चालायला लागेल. जवळ जवळच चाला रे, लांब नका जाऊ. नाही आपण जर चुकलो ना.
आपण नाही जाणार.
हा मित्रांनो, एकदा आम्ही इकडे आलेलो बरं का, खेकडी धराय. हे खिरेश्वरच्या भीतीचे खालच्या बाजूने. आणि आम्ही काय केलेला, दोन टोळ्या तयार केलेल्या. हा, एक टोळी भिताडापासून तिकडं, निम्म्या भिताडापासून तिकडं, आणि एक टोळी निम्म्या भिताडापासून इकडं. आणि दहाला आम्ही केलं सुरुवात खेकडी धराय. अकरा वाजेपर्यंत आम्ही धरलेल्या, अकरा साडे अकरापर्यंत आमच्या पिशव्या भरलेल्या एक दीड तासात. त्याच्यानंतर ह्या अशा धुक्यामध्ये आम्ही हरवलो, आम्हाला वाटच गवस नव्हते. तर इथंच आम्हाला चार वाजलेला. बागळा काय बागळा होता हे.
इकडंच आहे ना आम्हाला चार वाजलेलं पहाटेचं, आणि मग घरी पोचाय आम्हाला फार पाच वाजलं. तर त्याच्यामुळे ना आज आपण जास्त काही रस्ता सोडून असा लांब जाणार नाही किरवा पकडाय, आणि आपली टीमही सोडून जाणार नाही. नाहीतर जर चुकलो ना तर मग इकडंच मुक्काम आपला, सकाळच होईन डायरेक्ट उजडन. नाही रावण नाही, हे वेगळाच आहे ना, हे वेगळाच भिडू काय.
वेगळा बिडू काय ते
काढ रे आवाज, आता नाही आवाज काढे,
तिकडे धर ना मग.
घाबरवण्यासारखा आवाज काढितो फार. खेकड दिसल्या दिसल्या लगेच उडी
मला पायाच दिसलं त्याचं.
मग
मारायची तर.
बोका आहे पण किती खोली वर जात.
बोकळा हो.
इकडं निघालं निघालं.
धरले काय?
हा हा
हे इथं हे इथं
हा इकडून आले.
आहे आहे.
हाय बरी आहे बरी आहे,
बळे बळे. हम्म.
गेले काय. चला मित्रांनो, एक खेकड दिसलेली पण ती काय आपल्या हाती लागली नाही.
बोका टाकलं.
मित्रांनो, इकडे तुम्हाला नवीन नवीन बांधा दाखवतो.
तर चला कुठं कुठं?
बघा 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 मित्रांनो, गेला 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 गेला.
हा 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 काय होता?
उंदीर आहे, उंदीर पिल्लू आहे.
उंदराचा पिल्लू, सुसकुंबळाचा.
हा, घरा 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 गेला गेला.
गेला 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 पार आत पळाला. आता चांगला जोरात पाऊस आलाय, आता किरव गवसतील. चुकाय ना, गेला पाऊस आहे. हे इथे एक पिल्लूच निघालेला, हे इकडे एक निघालाय. पहिलाच किरवा गवसलाय आपल्याला, बिळावच पकडलाय, लागलाय हाती. हा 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 हे बघा हे बघा. हम्म अजून हे इथे एक निघत पिल्लू आहे ना, पिल्लू आहे. पिल्लूच आहे ना, पिल्लू आहे पिल्लू आहे. जाऊ द्या, चला इकडं चला.
लागला
हा ना
तरी जरी धरलं तरी बरं चढवून.
मित्रांनो, इथे एक किरवा आपल्याला भेटलाय. हेरा आपल्याला बघून कसं नांगीत आणत बसलाय. हेरा हम्म हा का मित्रांनो, इथं बघा एक चांगला किरवा भेटलाय आपल्याला. हा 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 मस्त. हेरा चांगला मिळालाय. मित्रांनो, रात्री आपण किरवा आणलेलं, त्याच्यातलं आपल्या वाट्याला आवडं किरवा आला. रात्री काय मला तुम्हाला दाखवता नाही आलं कवडं होतं, म्हणजे आवडं काही नव्हतं, पण एक लय झालं तर तीस चाळीस होय किरवा. तर त्याच्यातलं आवडं आपल्या वाट्यावर आला. तर आज आपण आहे ना त्याचा पातवाड बनवणार आहे. परातीत काढला पण ते मोकर पळता तेव्हा सारखा त्यांना परातीत ढकली तो. तर याचा आज आपण पातवाड बनवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. किरवा आता साफ करून घ्याव. हे असं आहे ना पूर्ण उचकून घ्याव. ते आपल्याला कवटीतलं मांदा घ्यायला लागणार आहे सगळा. तर चला मित्रांनो, आता आहे ना सगळं किरवा आहे ना मग उचकून साफ करून घेतो. मित्रांनो, किरवा झाला आपलं उचकून. इथं ह्या कवट्या, इथं पांगड्या आणि इथं हे शिंगडा, हे पेंद. तर आता आहे ना आपण हे कवट्यांमधला आहे ना मांदा इकडं परातीत काढून घेणार आहे असं. आणि कवटीतला पाणी घ्यायचा त्या. मित्रांनो, कवट्यांमधला मांदा झाला इकडं काढून, कवट्या पण साफ करून घेतल्या बघा. इथला काढायचा असा तोंडाच्या इथला हे सगळा काढून घेतलाय. आणि इकडं तांदूळ घेतला, तांदूळ आता भरडून घ्यायचा. मित्रांनो, आता आपण आहे ना पातोडाची तयारी करणार आहे. तर बघा, आपण एक छोटासा कांदा घेतलाय कापून आणि ह्या आपण तांदूळ भरडून घेतलेले ते तांदळाचा भरड आहे. आणि आता मसाला टाकू, हळद, चिकन मटन, मिरची पावडर, कांदा लसूण मसाला, नाही मिरची पावडर झाली, कांदा लसूण मसाला. आणि ह्या आता मस्तपैकी मांद्यामध्ये मिक्स करू. थोडा जिरा टाकवलाय.
हे बघा असं झालंय मिक्स करून. मीठ टाकवला जेवढा आपल्याला लागेल तेवढा मीठ. आणि बांगड्यांचा आहे ना आपण मिक्सरला वाटून घेतलाय, तर त्याच्यात थोडासा पाणी ओतू
थोडं टाका पाणी. हं.
आणि ते टाकणार आहे आपण याच्यामध्ये. थोडाच टाकू कारण त्या आपल्याला पातवाडाला लागणार आहे. आणि पातवाड बनवण्यासाठी आपल्या इकडं बघा ते दिवशी आणलेली ह्या तेऱ्याची पाना, तेऱ्याच्या पानांमध्ये आपण करणार आहे किरव्यांचा पातवाड. आणि आता कवट्या भरून घ्या. इकडं एक दहा सात आठ दहा कवट्या, तेवढ्या कवट्या भरून घ्या. कवट्या भरताना बघा असा पूर्ण कवटी अशी भरून घ्यायची. बघा आता आपण पातवाड बनवायला सुरुवात केली. तेऱ्याच्या पानांना आता आहे ना आपण ह्या पूर्ण हा मसाला आहे ना व्यवस्थित लावून घ्या आणि मग त्याचं बनवू रोल.
हं. असं पातळ पान होते. चुकला. हं.
आणि ना याला आपण आहे ना दोऱ्याना बांधून घ्या. हा घे दोरा.
हं.
एक पातवाड झालाय आता आपला बांधून. आता दुसरा तसाच घ्याव बनवून. मित्रांनो बघा आपलं तीन पातवाड झाला बनवून आणि ह्या कवट्या. तर आता आपण देणार आहे फोडणी. इकडे बघा पातेल्यात वतलाय तेल आणि लसणाची फोडणी द्यायची याला. जिरा टाकवलाय आणि आता लसणा टाकू आणि आता पातवाड टाकू.
आणि इकडे आहे ना मित्रांनो, आपण पाणी गरम करायला ठेवलेला, त्या पाणी गरम झालंय आणि ते आता फोडणी वाटणार आहे.
झाकण नाही तिकडे झाकण.
आणि आता त्याच्यावर ठेवू झाकण. मित्रांनो आता झाकण ठेवलंय आणि एक पंधरा वीस मिनिटं आहे ना चांगलं शिजून घ्या. मित्रांनो बघा आपला पातवाड शिजलाय, एकदम मस्त शिजलेला दिसत. तर आता आपण घेणार आहे पातवाड खायला. कवट्या आणि तेऱ्याची पानांमध्ये बनवलेला पातवाड, किरव्याचा पातवाड. तोंडाला फार पाणी सुटलंय आहे. हा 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 एक नंबर पातवाड दिसत. मित्रांनो पातवाड खायला या. आता ध्रुवा तर माझ्या आधीच बसलाय पातवाड खायला. कसा झालाय तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आपण कवटी खाणार आहे. तर कवटी एक नंबर झाली. हे बघा असा कवटीतला ह्या काढायचा मसाला. हा हा मस्त एक नंबर झालाय. आणि आता आपण पातवाडे बघणार आहे खाऊन. हे आपण तेऱ्याच्या पानांमध्ये बनवलंय. हे आपण मित्रांनो मस्त झालाय. तुमच्या इकडे बनवता का नाही कमेंट करून सांगा आणि रेसिपी कशी वाटली ते पण सांगा. आणि मित्रांनो पातवाड खायला या. आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. आणि मित्रांनो आपला फेसबुक अकाउंट पण आहे ना फॉलो करा, Babu Madhe नावाचा फेसबुक अकाउंट आहे. तर चला मित्रांनो या पातवाड खायला. जय आदिवासी, जय जोहार.